श्रीराम मंदिराच्या उद्घाटनानंतर जगभरात अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात शिवजयंती साजरी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर himayatnagar येथील सार्वजनिक शिवजयंती मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिरातून छत्रपती शिवरायांना वंदन केले आहे. आपण ही बातमी यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या newsflash360 marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर newsflash360 या फेसबुक पेजला फॉलो व लाईक करायला विसरू नका. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य अजरामर आहे. देवधर्म आणि देश, हिंदवी स्वराज्य, भारत देश या देशाच्या पवित्र सनातनी धर्माच्या परंपरा, या देशाचे लालित्य पालित्य, शिवराज्य, स्वराज्य आणि रामराज्य टिकून आहेत. हे फक्त आणि फक्त शिवाजी राजे यांच्यामुळेच आहे. त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी himayatnagar शहरातील सार्वजनिक जयंती मंडळ युवकाच्या पुढाकारातून भव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती आणण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्तीचे स्वागत शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाने ढोल ताशांच्या गजरात रॅलीतून करण्यात आले. तसेच युवकांनी रक्तदान करून छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त वंदन केले आहे. यावेळी हदगाव himayatnagar तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी देखील उपस्थित होऊन छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचे दर्शन घेतले. याप्रसंगी जय भवानी जय शिवाजी नामाचा जयघोष करत अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, महाराष्ट्राची अस्मिता, रयतेचे राजे, रणधुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा himayatnagar शहरातील सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या पुढाकारातून श्री परमेश्वर मंदिरासमोरील मैदानात धूमधडाक्यात साजरी करण्यात आले. हदगाव himayatnagar तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी देखील आवर्जून उपस्थिती लावून छत्रपती शिवाजी राजेंच्या प्रतिमेचे पूजन पुष्पहाराने करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरासह ग्रामीण भागातील युवकांनी डोक्यावर फेटे, वाहनाला छत्रपतींची प्रतिमा असलेले भगवे ध्वज बांधून जयंती सोहळ्यात सहभागी झाले होते. शहरात लावण्यात आलेले भगवे झेंडे, पताका छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्तीचे आगमन झाल्यानंतर करण्यात आलेली पुष्पवृष्टी, रक्तदान आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन, तसेच जय भवानी जय शिवाजी, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणा करण्यात आल्या.
उत्साहपूर्ण जल्लोष, भगवेमय वातावरण यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यातील आगळे वेगळे स्वरूप आले होते. या प्रसंगी Mahavirchand Shri Shrimal, doctor Rajendra Wankhede, doctor Sheshrao Chavan, doctor Ganesh Kadam, doctor Anand Mane, doctor Dilip Mane, doctor Digambar Wankhede, Shankar Patil, Anand Bhandare, प्रथम नगराध्यक्ष अखिल भाई, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर शिंदे, तालुकाध्यक्ष रामभाऊ ठाकरे, तालुकाध्यक्ष गजानन सूर्यवंशी, तालुकाध्यक्ष गजानन चायल, तालुकाध्यक्ष विठ्ठल ठाकरे, आशिष सकवान, सुभाष शिंदे, संजय माने, व्यंकटेश दमकोंडवार, गोविंद शिंदे, रामभाऊ सूर्यवंशी, वामनराव पाटील वडगावकर, उदय देशपांडे, विलास वानखेडे, रणखांब सर, परमेश्वर तिप्पनवार, मुन्ना शिंदे, मोहन ठाकरे, गजानन हडपकर, बाळू गांजरे, हरडपकर सर, पंडित ढोणे, दशरथ हेंद्रे, सुनील दमकोंडवार यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी जयंतीस्थळी अनेक मान्यवर शिवप्रेमींनी भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रतिमेस अभिवादन करून शुभेच्छा दिल्या. जन्मोत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी सार्वजनिक शिवजयंती मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? कायमस्वरूपी तो पुतळा त्या ठिकाणी राहील अशी आम्हाला एक सोय आपण करून द्यावी, हीच सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आपल्याकडे आमची मागणी आहे. आम्हाला माहिती आहे की आपण नेहमी आम्हाला सहकार्य केलेला आहे. आपण एक लोकप्रतिनिधी या कारणाने आम्ही आपल्याकडे ही मागणी करत आहोत.
गाडीच्या ड्रायव्हरला बोलू.
तसेच हा अश्वारूढ पुतळा ज्यांनी छत्रपती संभाजीनगर इथून आणलेला आहे.
महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व समाज बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज himayatnagar येथील आमचे सर्व युवक मंडळींनी शिव उत्सव जन्म समिती यांनी जो पुढाकार घेऊन छत्रपतीचा पुतळा या ठिकाणी हिमायतनगरमध्ये आणला, त्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप त्यांचं स्वागत करतो, त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि माझ्या मते आता नाही नाही, गंगाई कोचिंग क्लासेस आमचे हडपकर सर आणि त्यांचे हे सर्व विद्यार्थी आज माझ्या मते आता मिरवणूक झाली आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या गंगाई सरांनी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी लेझिमचे पथक असो या ठिकाणी सर्व एक अतिशय चांगलं या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं आहे. तरी मी आणि रक्तदान सुद्धा माझ्या मते चालू आहे आणि युवकांना सांगू इच्छितो की या ठिकाणी रक्तदान दानामध्ये सुद्धा आपण भाग घ्यावा आणि रक्तदान श्रेष्ठ दान आपण सर्वांच्या ठिकाणी द्यावं अशी मी सगळ्यांना अपेक्षा बाळगतो. परत एकदा शिवजयंतीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
साहेब, या ठिकाणी आम्हाला.